नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 मे 2024. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. आज अंदमान निकोबारमध्ये मान्सून दाखल होणार असल्याचे हवामान विभागाने माहिती दिलेली आहे. तर मान्सून यावर्षी वेळेमध्येच महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पोहोचणार असल्याचं देखील समजतंय. तर मित्रांनो, आज राज्यामध्ये या ठिकाणी मान्सून पूर्व पावसाचा जोर अधिक वाढताना पाहायला मिळतोय. काल देखील राज्याच्या विविध भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये देखील मित्रांनो पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील करा. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आज राज्यात दुपारनंतर दुपारी 2 नंतर व मध्यरात्री या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. विदर्भामध्ये मित्रांनो चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ राहणार आहे. तर तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. विदर्भामध्ये जास्ती करून मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये लातूर, नांदेड, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर पाहायला मिळतोय. नांदेड व लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो दुपारी 2 नंतर या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील हवामान ढगाळ राहून स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या 5 जिल्ह्यामध्ये मित्रांनो दुपारी 2 नंतर या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी जोरदार अतिवृष्टी सदृश देखील पाऊस होणार आहे. मित्रांनो, काल पुण्यामध्ये या ठिकाणी तुफान पाऊस पाहायला मिळाला. आज देखील पुणे व आसपासच्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, कोल्हापूर, कराड, विटा, वडूज या ठिकाणी सातारा या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच वाई, लोणंद या भागामध्ये देखील मित्रांनो पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, दापोली, खेड या भागामध्ये देखील कोकणपट्टीतील या 3 जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. सर्वाधिक या ठिकाणी मित्रांनो पावसाचा जोर हा गोरेगाव, चिपळूण या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव व या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग व विदर्भामध्ये चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अकोला या जिल्ह्यामध्ये आज दुपारी 2 नंतर जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हा मान्सून पूर्व पाऊस आहे, सर्वत्रच पडत नाही, परंतु ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह या पावसाची शक्यता असते. तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा.
त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही त्या ठिकाणी आपण कमेंटमध्ये रिप्लाय करत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.